ओवी वजस आता मस्तपैकी जेवण करा तुम्ही आणि भांडण अजिबात करू नका. ओवी ओवी छकुले का रे, थांब ना, खेळतच आहे का निवड, जेवण करू दे ना. सविता कुठे गेली? शांती आहेत नाही, सविता काकूच्या घरी गेल्या, येऊनच राहिले असतील. छकुले बस बस, पोरी याले दे जेवाले. हा बाबा ये ये छकुले ये. अरे बाबा बाबा काय काय झालं? खाली खाली पडले बाबा, काय झालं काय झालं? अरे ओवी ओजस पाहिलं पाहिलं काय ना आप्पाजीला काय झालं काय झालं? बाबा उठा उठा उठा, आप्पाजी उठा ना उठा ना. थांब थांब मी बरोबर करतो आता, थांब. पण घ्या मंडळी, आता शांताबाईने सांगितलं सुनी संग चांगली वागत जाय, आता पाहिजा मैसून. गुड्डी ए गुड्डी, गुड्डी बेटा. आई काय म्हणता, कामं करू राहिली ना मी, इकडे ये ना तू, ये ये काम राहू दे.
कायच म्हणतात आई काय माहीत. आता म्हटलं स्वयंपाक थोड्या वेळानं करतो. नाही नाही, माझ्या सासूला भूक लागली असेल ना, तशी तर लय कावरेल आहे माझी सासू.
गुड्डी ये ना इकडे.
चल आता जाऊनच पाहतो काय म्हणते तर. आली आली म्हणत असेल काही, मी चलली बाहेर, हे करतो ते करतो, ते तर पाठच व्हायला माया. अरे बापरे, आई जेवण करून राहिले काय की कोणाच्या घरून आणलं ताट वाढून?
गुड्डी तुला खरं नाही वाटलं ना? मला वाटलंच. घे बस तो जेवण करायला, गरम गरम स्वयंपाक केला मी तुझ्यासाठी.
काय आई खोट्या बोलता, लग्न झालं तेव्हापासून तुम्ही कधीतरी मला आयतं ताट दिलं का वाढून? मला खरं वाटेल.
गुड्डी आतापर्यंत नाही दिला, पण आता देतो मी तुले. बस तू बस, मस्त गरम गरम जेवण कर आता माझ्या हातचं. बस बस खाली बस.
आई बाबरा मला भूक लागली, तुम्ही शेजारून मागून आणलं असेल तुमच्यासाठी, मी खाऊन घेईन सगळं, मग अजून तुम्हाला राग येईन, भांडण करतात माझ्यासोबत, सांगा पहिले.
गुड्डी बस ना खाली, तू खाऊन घे सगळं. गुड्डी कर जेवण, मी तुझ्यासाठी गरम गरम पोळी आणतो अजून, आरामशीर जेवा. हा
आई ठीक आहे आई. मंडळी आज सूर्य कुकून निघाला, मी तर चकित झाली बा माझ्या सासूचा बर्ताव पाहून, तुम्ही बी पा. चला आता आयतं ताट भेटलं, जेवा पटपट, काही सांगता येत नाही, समोरचं ताट चाललं जाईन. मी तर जेवतो बाबा. जेवायला पाहिजे किती चांगलं केलं, आंब्याचा रस, कुरडी, भजे, अरे बापरे.
अरे बापरे गुड्डी जेवण चाललं, कुठे येते सासू?
शांत काकू माझी सासू तर स्वयंपाक करून राहिली, मला गरम गरम जेवायला देऊन राहिली.
फोन घे, सासू सुनीची सेवा करते, सुनीनं सासूची करायला पाहिजे. पाहिले गुड्डी, तुझी सासू बी चांगली आहे की नाही? आता तू बी त्या सासूची सेवा करत जाय.
हो शांता काकू.
शांताबाई, मला ते आवाज आला. जेवण शांताबाई, मस्त स्वयंपाक केला मी गरम गरम. नाही सविता, करा तुम्ही जेवण, येतो मी, लय वेळची आली बाहेर. मै सून म्हणेन मै सासू कुठे गेली काय माहीत. म्हणून ना शांताबाई, बस ना आता, मस्त आंब्याचा रस केला ना.
हो शांता काकू, जेवा.
नाही गुड्डी, करतो जेवण, येतो मी. गुड्डी बेटा, आणू का काही अजून पोळी भाजी?
नाही आई, संपू द्या ना एवढं, मग मी तुम्हाला आवाजच देतो. काय झालं माझ्या सासूला काय माहीत. जेवून घे गुड्डी लवकर लवकर.
आई कुठे गेले काय माहीत. थांबा थांबा बाबा, मी पण पाणी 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 आणतो. आई आई काय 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 झालं आप्पा, आप्पाला काय झालं? थांब ओबी ओजस, थांबा मी पाणी आणतो आप्पाजीले. आई लवकर या, कुठे गेले आई? पण घे सगळ्याच्या डोक्शांदी उजेड पडला की नाही. असं आहे, चांगलं सांगितलं चांगलं करतात बाया. हे बाकीच्या बायका काय करतात, भडकून देतात एकमेकीबद्दल. अरे चांगलं सांगा ना तुम्ही, आपल्यापासून कोण बी चांगले गुण घेतले पाहिजेत असं सांगा. शांताबाई, संगीता थांब थांब थांब. का संगीता, झालं काय मग मस्त फिरणं लोणावळ्याले?
हा शांताबाई, तुम्ही कोण नाही आल्या? गुड्डी मीच गेली होती, मग मस्त मजा केली शांताबाई.
पाय आमच्या नशिबात नव्हतं बरं संगीता, मी ठरवलं आणि तुम्ही जाऊन आल्या, चांगलं झालं.
शांताबाई अजून चलजो आपण, खूपच मजा आहे आणि पाहण्यासारखं बी लय आहे.
पाहू ना बाई, योग आला तर खरंच येऊ. अरे शां शांताबाई, अरे काय रे झाबरू, कुठे चालला रे तू? शांताबाई कोणते कोणते कागद करावं लागतात, काय करावं लागतात सांग ना माधुरीले. तर त्या चक्कर मारा सोडून दिलं माझ्या घरी, ये ना संध्याकाळी.
हम्म हा रे झाबरू, लाडकी योजनेचं.
संगीता ते केलं काय?
नाही ना शांताबाई, माझ्या फोटोच राहिले काढायचे, आता मला टाईम आहे म्हणून आता शांततेनं करू म्हटलं.
झाबरू येतो मी संध्याकाळी. हो दे ना, मग बिरायला करायचं, भली गर्दी आहे नेटवर. आता बाया कशा आहेत, एका मागं भिडल्या की सगळ्याच भिडतात. पंधरा दिवस जाऊ दे, निरा खाली होईन मग ते अगदी करू आपण. शांताबाई मार जा मग चक्कर. चल संगीता, लायब्ररीची आली मी, येतो येतो मग घराकडे एखाद्या दिवशी.
हा शांताबाई येईल ना, शांताबाई आपल्याला बोलावते, स्वतः नाही येत.
आई कुठे गेले काय माहीत, आले नाही अजून. काकू थांबा मी बोलून आणतो. सविता काय झालं? आई आई पाय ना, पाय ना बाबाला काय झालं, आई पाय ना. चिंतेची बाबा काय झालं? चिंतेची बाबा, आई आपाप पडले खाली. आई आई बाबाला दवाखान्यात न्यायला लागते. आई आई राजाजी राजाजी कुठे गेले काय माहीत, फोन फोन करतो आई मी. बरं बरं ठीक आहे सविता, थांब ऑटोवाल्याला आणतो. थांबा मी राजाजीला फोन करतो.
राजाजी उचला ना फोन. राजाजी फोन नाही उचलून राहिले. हॅलो हॅलो, काय मी कुठे गेली? ऑफिसमध्ये गेली वाटते. मग फोन उचलायले काय? हॅलो हॅलो, या या दादा या या, अंदर अंदर आहे पेशंट, या इकडे. आई आला का ऑटो आला? हा हा सविता, आता आताच पडले काय? हा आई आताच पडले, पाच मिनिटं झाली आई. चला चला लवकर दवाखान्यात घे आई. मी पाहतो, तू लेकरायले पाय. सविता मला एखादा फोन तर करते. मी बसली आरामाने येत घरी. आई मला काही सुचलंच नाही आई. आई आई काय झालं बाबाले? आता दवाखान्यात नेल्यावर समजते. देवा एका मागा एका एका मागा एक म्हणजे संकट नको देऊ रे देवा. कोणाची नजर लागली आमच्या घराले काही समजून नाही राहिलं. नवरा माय एकदम बदलला. काय काय करू मी आता? राजाजीले किती फोन लावून राहिली, फोन नाही उचलून राहिली. आता फोन उचलायला कोणते कष्ट लागतात. राजाजी माझ्यासाठी नाही म्हणत मी, तुमचीच बाबाची तब्येत खराब आहे. आता बिमारीत पोरगा कामात नाही पडीन तर काय तेच पडीन. चल मीच जातो.
राणी तू बॅग ठेवीन ना बरोबर?
राजा काही टेन्शन नको घेतो. बॅग जवळ असली की कोणाला असं वाटते ऑफिसमध्ये चालला ऑफिसमध्ये चालला, सतरा जण तुला विचारतात. चल मस्त आपण हॉटेलमध्ये जाऊ आणि मस्त आरामात नाश्ता करू, चहा पिऊ, टाईम पडला तर जेवण करू मस्त. राजा नाही आपण बाहेर गावले जाऊ शकलो, आपण गावातच एन्जॉय करू.
राणी तुला मी नाही म्हणून राहिलो काय? म्हटलं ना आज तू म्हणशील ते करू आपण. जेवण म्हणशील जेवण, नाश्ता म्हणशील नाश्ता.
तू आता हे फोन उचलू नको राजा. ही सविताच होय, किती वेळची फोन लावून राहिली. बाहेरही तुले चैन नाही पडू देत, घरात तर चैन पडूच पडू देत नाही. आता राजा खूप झालं. आतापर्यंत मी तुला वहिनी तरी म्हणत होती, पण आता अजिबात वहिनी म्हणायच्या लायक नाही आहे. चल राजा फोन नको उचलू,
थांब राणी.
फक्त फोन तू सोडून बोल.
राणी एकदा फोन उचलून पाहिला असता. आईचा होय कोणाचा होय, काही अर्जंट काम असू शकते. एकदा उचलू काय?
नाही नाही राजा, फोन उचलला की तू डायरेक्ट घरी चालला जाता. मला बसायला आता वाट पाहत मग. फोन नको उचलू तू, काही एवढं अर्जंट काम नाही आहे. तू सांगितलं ना मी ऑफिसमध्ये चाललो.
हा मी सांगितलं. चल मग जाऊ दे मग. तू नाही म्हणता ना अजिबात फोन नाही उचलत. चला आपण बसू आरामात, चहा नाश्ता जेवण करू. राणी मी तुझ्यासोबत असलो की माझं डोकं फ्रेश राहते. तुझ्याजवळून घरी जायची इच्छाच नाही होत राणी.
राजा आपण काढू काही दिवस आणि मग सगळं चांगलंच होते. चालतो.
काय करावं बाई आता? चल चल आता आता कुठूनच पैसे जमा करा एक लाख रुपये. डॉक्टर म्हणते त्याच्याशिवाय काही करत नाही, पहिले एक लाख रुपये जमा करा. आता सविताला म्हणतो सांग आता कुठे जाऊ. हा राजा बी आला की नाही आला घरी? चल आला असेल राजा आता घरी. सविता सविता कुठे गेली? सविता इकडे इकडे लवकर. सविता आई आली वाटते. सविता लवकर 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 ये सविता. आली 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 आई. आई काय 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 झालं काय झालं? सविता सविता एक काम करावं लागते आता, एक लाख रुपये जमा करावं लागतात. डॉक्टर म्हणते पहिले एक लाख रुपये जमा करा म्हणते, मग काय करते ऑपरेशन करते की काय करते? सविता आहेत काय आहेत काय पैसे घरी? राजा गिजान आणले हे कुठचे काही तुझ्यापाशी जमा केले हे, त्या सासऱ्याचे जमा केले हे आहेत काय? अरे बापरे आई एक लाख रुपये. हा सविता मी मापाशी पाहतो काही, तू पाय काही असतील तर राजाचे त्याचे त्याचे पाय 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 लवकर जाय सविता. हात जोडतो तो मी. सविता पैसे जमा कर सविता, त्याच्याशिवाय नाही जमत आता. नाही नाही सविता जमत नाही. राजा राजाला फोन नाही लागला काय? आई फोन लागते पण ते काही उचलून नाही राहिले. बरं बरं पाय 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 लवकर. राजाजी आणले होते त्या दिवशी, मला दिसले होते पाकिटचं पाकिट पैशाचं कपाटात ठेवायला राजाजीनं. थांब आता आईले म्हणतो तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, आहेत पैसे आई. जमलं. आई इकडे ये. राजाजीच्या ऑफिसमधले असतील, राजाजीला सांगून देईन मग मी एक लाख रुपये घेतले तुमच्या पैशातले. आई या ना इकडे. आली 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 सविता. दिसली काय? आहेत काय आहेत काय सविता? आई हे घ्या एक लाख रुपये. सविता आणा आनंद दे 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 लवकर. चल सविता येतो मी. आई मी येतो ना. नाही नाही हे लेकरं कोण पण घरांनी येऊ नको सविता तू, मी काही काम पडलं ना तुला फोनच करतो, मग तू चालली येतो. ठीक आहे आई जा मग आरामशीर, काही काळजी नका करू घरची. देवा बदल सापडले एक लाख रुपये घरांनी. आई ते तर मै कलाकारी, मी पाहिले होतं राजाजीले कपाटांनी पैसे ठेवताना, म्हणून मै लक्ष देवानंच अक्कल दिली मला. चल मी स्वयंपाक करतो, आई फोन घेऊन करतील, डबा घेऊन जा लागेल आईचा बाबाचा. राजाजी नाही ते जेवण करायला अजून, राजाजीचा स्वयंपाक करतो, कल्ला करते अजून स्वयंपाक नाही केला. राजा पैसे व्यवस्थित ठेवले ना?
हो राणी, व्यवस्थित ठेवले. फोन आला की साहेबाकडे नेऊन देते मी.
हा राजा याच्यावरून समजते बरं व्यवहार कसा आहे कसा नाही. आता ही तुझी सत्व परीक्षाच आहे.
राणी तू अजिबात टेन्शन नको घेऊ. सर्व पैशातला पाच लाखातला एक रुपया कमी नाही होणार, समजलीस?
ठीक आहे मग, काही टेन्शन नाही. आण ना लवकर, आवाज बरे वेटरले. ये म्हणा लवकर, अर्ध्या तासापासून बसलेला हो आपण.
अरे वेटर झालं की काय?
राजा तो आणून आला तिकडून. बस बस.
किती फोन करून राहिली सविता आणि कितीक नाही.
तिले कोणतंच काम आहे घर बसले, इकून तिकून आले की नवऱ्याला परेशान करणं. राजा डायरेक्ट घरीच बोलजो आणि थोडासा कल्ला करजो, तेवढं खाली फोन करा लागते म्हणून.
राणी तू आता टेन्शनच नको घेऊ. घरी गेल्यावर पाय मी कसं धुनकतो तिले आता. डबल ते मला फोनच नाही करणार.
चुप राह. आली ऑर्डर. कायच करा, राजाजी बी फोन नाही उचलून राहिले. थकली मी फोन करू करू. कुठे व्यस्त आहात कुठे नाही. मेसेज पाठवला पावसाने अटकलो म्हणून, पण मला काही खरं नाही वाटत. कुठे पाऊस सुरू आहे? कालपासून तर बंद आहे. एक काम करतो, मनीषाला फोन करू काय, तिला बोलवून घेतो घरी, लेकराले पाहायले, आणि मी जातो आईजवळ. मग काही मन नाही लागून राहिलं घरी. थांब मनीषालाच फोन करतो.
सविता ताई.
अरे मनीषा, किती भाग्यवान आहेस तू. आता तर मी तुलाच फोन करून राहिली होती. पाय पाय फोन लावला का नाही कानाले, फोन घे. मनीषा मनीषा फार चांगला टायमावर आली मनीषा तू.
काय झालं सविता ताई?
मनीषा माझ्या सासरे का नाही काय माहीत अटॅक आला की काय झालं की काय झालं, चक्कर येऊनच पडले खाली. दवाखान्यात नेलं त्याले. लेकरच्या आधी मी घरी याव, पण मला काही गमून नाही राहिलं. मनीषा तू माझ्या घरी थांब, लेकराले पाय, मी जातो दवाखान्यात. आई एकट्याच आहेत.
सविता ताई जा ना मग तू, मी पाहतो लेकराले. जाय जाय तू.
पाहिजे मग मनीषा, येतो मी दवाखान्यातून. काही काम पडलं तुला फोनच करतो.
हा सविता ताई जाय तू. सविता ताई बापूजी कुठे गेले?
मनीषा ते ना पावसाच्या अटकले आहेत, फोनच नाही उचलून राहिले. मेसेज करा त्यानं की पाऊस सुरू आहे म्हणून, ऑफिसमध्ये जायला.
काही काळजी नको करू सविता ताई, सगळं व्यवस्थित होते. जाय तू, मी सांभाळतो लेकराले. ओवी ओजस चल या. चला आता पैसे घेतो आणि साहेबांनी नेऊन देतो. टेन्शन चाललं जाते अंगावरचं. राणी बी अजून खुश होऊन जाते.